नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास मकरसंक्रांती स्पेशल हळदी कुंकवासाठी अगदी सरळ सोपे लक्षात राहतील असे उखाण्यांचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संसाररूपी सागरात पती असावेत हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी राहावी आमची जोडी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मोत्यांची माळ सोन्याचा साज, मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकरसंक्रात आहे आज. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. हळदी कुंकवासाठी नेसली साडी मी छान, हळदी कुंकवासाठी नेसली साडी मी छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. श्रीकृष्ण रास खेळे गोपियांच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकांच्या मेळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव तर कधी दिवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ.
प्राणहीन भासे रासांचा रंग, प्राणहीन भासे रासांचा रंग, रावांचं नाव घेते आणि सुरू करते हळदी कुंकवाचा आरंभ. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. खूप पाहिले तीर्थक्षेत्र, पवित्र वाटते काशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकती हिरे, टिंबटिंब राव हेच माझे अलंकार खरे. हळदी कुंकू कागदाच्या पुड्यात, हळदी कुंकू कागदाच्या पुड्यात, रावांचं नाव घेते जाऊबाईंच्या वाड्यात. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी दिवस तर कधी अमावस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवावर आहे मी खुशाल. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.